चिकोडी तालुक्यातील सौंदलगा इथल्या रेणुका देवीची भंडारा यात्रा मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. मंदिर परिसरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या यात्रेला गेलेल्या कौलवमधील मानाच्या बैलगाड्या तसंच कोतवाल यांचं कौलवमधील रेणुका मंदिरात आगमन झालंय. शुक्रवारी या ठिकाणी रेणुका देवीचा भंडारा उत्सव साजरा होणार आहे. या निमित्त गावातील मंडळांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उदगायुधचा गजर, भंडाऱ्याची मुक्त उधळण करत चिकोडी तालुक्यातील सौंदलगा इथल्या रेणुका देवीची यात्रा भक्तिमय वातावरणात पार पडली. यात्रेसाठी रंगपंचमीच्या आदल्या दिवशी राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या मानाच्या बैलगाड्या आणि कोतवाल सौंदलगाकडे गेल्या होत्या. रंगपंचमी दिवशी रेणुका देवीची मानाची ओटी भरल्यानंतर यात्रेची सुरुवात झाली. मानाचे कोतवाल आणि कौलव ग्रामस्थांनी एकत्रित येऊन मंदिर प्रदक्षिणा काढली. भंडाऱ्याची मुक्त उधळण करत विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. ही मुख्य यात्रा पार पडल्यानंतर आज सायंकाळी मानाच्या बैलगाड्या आणि कोतवाल वाजत गाजत पुन्हा कौलव इथल्या रेणुका मंदिर परिसरामध्ये दाखल झाल्या. शुक्रवारी या ठिकाणी भंडारा उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये होणार आहेत. तसंच चंद्रकांतदादा फाउंडेशनच्या वतीनं दोन दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. एकवीस मार्चला सोंगी भजन, गर्जा महाराष्ट्र हा मराठमोळा कार्यक्रम तसंच गुणवंतांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज पाटील यांनी दिली. युनियन तरुण मंडळ हिंदवी कबड्डी स्पोर्ट्सच्या वतीनं खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तसंच फ्रेंड सर्कल तरुण मंडळाच्या वतीनं मॅरेथॉन अशा विविध स्पर्धा घेण्यात येणार आहेत.